हे फक्त आपण 85,000 रुपयामध्ये देऊया.
फक्त 85,000,
फक्त आणि फक्त 1,40,000 मध्ये देतो, 1,99,000.
1,99,000, 2.5 लाखात पोलो देतोय. डिझेलमध्ये गाडी आहे, डिझेल गाडी देतोय 4,80,000.
आणि फक्त 4,40,000 आपण देतो 3,40,000. 18चं मॉडेल, पेट्रोल ऑटोमॅटिक.
ओके,
महिंद्रा मराझो 2018ची गाडी आपण ही देऊ 3,10,000 पर्यंत.
हां, हे डिझेल ऑटोमॅटिक प्लस सनरूफ आहे गाडी. मला 70,000 देतोय. डिझेल ऑटोमॅटिक डस्टर आहे आपल्याकडे.
2019ची गाडी ऑटोमॅटिक डिझेल आपण देतो 4,10,000 मध्ये फक्त तुमच्यासाठी.
4,10,000 देणार फक्त, एवढं फक्त 3,70,000 डिझेल वरना देतोय, ती सुद्धा ऑटोमॅटिक.
4,10,000.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व? आज आपण भरपूर महिन्यानंतर पुणे या ठिकाणी शूट करतोय आणि मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातील मार्केट वर खाली करणार आहोत आणि त्यासाठी आज आपण आहोत Kuber Cars, विश्रांतवाडी, आळंदी रोड या ठिकाणी आज आपण शूट करतोय आणि किमती जबरदस्त असणार आहेत, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. <coughs> कुबेर मोटरमधून आज आपल्या बरोबर आहे दीपक सर, ते आपल्याला एक एक करून गार्डन बद्दल माहिती देतील.
हॅलो सर,
तर सर, आज आपण पहिल्यांदाच व्हिडिओ शूट करतोय तुमच्याकडे, तर ऑडियन्स जे आपले बघतायत, प्रेक्षक बघतायत, त्यांच्यासाठी काय घेऊन आले आज?
आपण सर्वात आधी तर कुबेर कार्समध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
आपण काय आणले आता 85,000 पासून 20 लाखापर्यंतच्या सगळ्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहेत.
Okay,
petrol, diesel, automatic, manual सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत.
अच्छा, CNG सुद्धा मिळेल आपल्याला.
CNG असेल, CNG ऑटोमॅटिकमध्ये पण आहेत, डिझेल ऑटोमॅटिक आहे, डिझेल मॅन्युअल आहेत, सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत.
CNG ऑटोमॅटिकमध्ये पण आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये पण आहे. व्हेरी गुड. अच्छा, धन्यवाद धन्यवाद सर. आणि जे ऑडियन्स बघतात त्यांना अजून काय बोलायचं सर, कुबेर मोटर्स बद्दल एक थोडक्यात माहिती द्या.
कुबेर मोटर्स असं इतक्या वर्षाचा परंपरा, 15 ते 18 वर्षापूर्वीपासूनचा आपला व्यवसाय आहे, या क्षेत्रामध्ये आहोत आपण.
व्यवसाय आहे.
तर सगळ्या पद्धतीच्या आणि सगळ्या व्हरायटीच्या आणि क्वालिटीच्या आपण देतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला,
याच्यानंतरही काय अडचणी येणार नाहीत बाबा. कस्टमर घेतात, नंतर गेलो घरी 2 महिन्यांनी त्रास झाला, इंजनचं काम, अशा काही गोष्टीचा प्रकार होत नाही.
बरोबर, हा हा हा,
पण आपल्याकडे ट्रेन मेकॅनिक असतात, पहिले त्यांच्याकडनं चेक करून मग आपण सेलला गाड्या लावतो.
प्रकार होत नाही. हा, धन्यवाद धन्यवाद. जिन्युन गाड्या मिळतात, गाडीमध्ये जर इश्यू वगैरे येत नाही सर, स्वतः चेक करतात गाडी. तर आपण सर जास्त वेळ न करता एक एक करून स्टॉकला सुरू करूया सर.
हो चालेल ना, चालेल चालेल चालेल, हो चालेल.
होंडा जॅझ पासून सुरू करूया. चला दीपक सर, पहिली गाडी होंडा जॅझ आहे, प्रीमियम हॅचबॅक गाडी, काय माहिती आहे?
एकदम मस्त गाडी आहे. 2016 डिझेलमध्ये, सॉरी 2017 डिझेल गाडी, 2017 डिझेल गाडी.
17ची आहे पण. अच्छा, डिझेल गाडी आहे, बरोबर, व्हेरी गुड.
हो हो डिझेलमध्ये आणि फर्स्ट ओनर फक्त, आणि आत्तापर्यंत रनिंग फक्त 52,000 किलोमीटर आहे.
चला, जबरदस्त गाडी, डिझेल चालली आहे, फक्त 52,000 किलोमीटर.
हा, फक्त 52,000 किलोमीटरमध्ये झालेली गाडी आहे.
हा हा हा,
आपण ही देतोय 4,90,000 मध्ये गाडी देतोय आपण,
चला, फक्त 4,90,000 डिझेल गाडी देतोय होंडा जॅझ.
डिझेल गाडी देतोय आपण.
आपल्याकडे अजून एक व्हाईट कलर आहे ना, ती पण गाडी पुढे तुम्हाला बघायला भेटेल.
हो व्हाईट कलर पण आहे आणखी एक. हो, ही KV 100 2016ची गाडी.
दुसरी गाडी KV. हा,
हा, एकदम मस्त गाडी, 2016ची मॅन्युअल गाडी येते.
ही पण पेट्रोलमध्ये, 16ची पेट्रोल गाडी, जबरदस्त.
पेट्रोलमध्ये. पेट्रोलमध्ये मॅन्युअल. हो. ही आपण देतोय 3,40,000पर्यंत.
चला, फक्त 3,40,000 देतोय आणि जबरदस्त कलर आहे, व्हाईट कलर आहे, पांढरा कलर लोकांना हवा असो तर ती गाडी आहे आपल्याकडे.
फक्त 30. हो, जबरदस्त कलर, व्हाईट कलर मध्ये गाडी.
KUV 100. Loan किती भेटेल सर याच्यावर?
हिच्यावरती तुमचा प्रोफाईल जर त्या सिव्हिल स्कोअर त्या लेवलचा असेल तर कमीत कमी 3 लाख रुपये तरी लोन होईल हिच्यावर.
चला, म्हणजे 40,000 रुपये भरून बाकी तुम्ही लोन करू शकता.
लोन करू शकता तुम्ही त्याच्यावरती.
आता हे वरना सर, काय डिटेल आहेत?
वेर्ना ऑटोमॅटिक आहे, पेट्रोलमध्ये, 2013चं मॉडेल, ऑटोमॅटिक पेट्रोलमध्ये.
हा
ही आपण देतो 3,40,000पर्यंत.
हा, फक्त 3,40,000 वरना आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक मध्ये गाडी असणार आहे, पर्पल कलर आहे.
ऑटोमॅटिक, हो.
आता आहे i20.
i20 एकदम मस्त गाडी आहे, 2011चं मॉडेल आहे, पेट्रोलमध्ये मॅन्युअल गाडी येते.
अच्छा,
हो, गाडीचं रनिंग आहे फक्त 55,000 किलोमीटर.
खूपच छान सर.
आपण ही गाडी देतोय फक्त 2,45,000मध्ये.
चला, फक्त 2,45,000 घेऊन जावा. i20 गाडी आहे आपल्याकडे. आता एक दमदार रफटफ गाडी आहे, SUV EcoSport.
EcoSport 2016 मॉडेल.
हा, अच्छा, 16ची गाडी डिझेलमध्ये, व्हेरी गुड.
हो. हो, डिझेलमध्ये. आणि याच्यामध्ये आणखी एक आहे, 2014ची पण आहे, ती पण डिझेलमध्येच आहे.
अच्छा, 14ची पण आहे आपल्याकडे.
हा, ती पण आहे.
अच्छा,
आपण ही देतोय 4,40,000मध्ये.
आणि ती गाडी दुसरी वाली?
ती पण आहे, ती 4.60 पर्यंत होईल.
चला, 4,40,000 देतोय. 2016ची गाडी आहे, इकोस्पोर्ट डिझेलमध्ये गाडी आहे.
हो, डिझेलमध्ये.
खूपच छान सर. रेनॉल्टची स्काला, White colour.
रेनॉल्ट स्कॅला. हो, white colour, Renault Scala, petrol plus CNG.
आता CNG गाडी आहे, Very good.
Petrol plus CNG. हा, मॅन्युअल गाडी आहे, 2014चं मॉडेल आहे, सिंगल ओनर.
हा, अच्छा,
गाडीचं रनिंग फक्त 75,000 किलोमीटर आहे.
खूपच कमी चाललेल्या गाड्या आहेत म्हणजे, व्हेरी गुड.
हो, कमीच चाललेली गाडी आहे.
कितीला देणार सर CNG गाडी?
आपण ही देतोय गाडी 3,20,000 फक्त.
चला, फक्त 3,20,000 देतोय. 14ची गाडी, एवढी मोठी गाडी आहे आणि ती पण CNG मध्ये.
CNG मध्ये.
CNG असून पण गाडी बाकी सामान वगैरे सामान ठेवायला भरपूर स्पेस मिळेल तुम्हाला.
डिक्की स्पेस पण बराच बराच मोठा येतो तिला. हो.
स्कोडा रॅपिड आणि ती सुद्धा रेड कलर मध्ये,
रेड कलर मध्ये, शिवाय डिझेल मध्ये देतो तुम्हाला.
डिझेल मध्ये देत आहे.
हो, आणि ही गाडी आपण 2013चं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे. गाडीचं रनिंग 90,000 किलोमीटर आहे आतापर्यंत.
खूपच छान सर. आणि हे रॅपिड रेड कलर मध्ये भेटत नाही सर, तुम्ही कुठून आणली म्हणजे?
हो, भेटत नाही, अवेलेबल होत नाही लवकर. हे पण आपल्याकडे स्टॉक आहे त्या गाडीचा.
अच्छा, खूपच छान.
हो, आपण ही गाडी फक्त आणि फक्त देतोय 3,20,000 रुपयामध्ये.
चला, स्कोडा रॅपिड घेऊन जावा 3,20,000, 2013ची गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे.
2013ची सिंगल ओनर गाडी.
महत्वाचं म्हणजे सरांनी सिंगल ओनर गाड्या भरपूर आणलेल्या आहेत आपल्या ऑडियन्ससाठी. आता आहे टाटा मांझा
टाटा मांझा पेट्रोलमध्ये, 2013चं model, single owner, गाडीचं रनिंग फक्त 50,000 किलोमीटर आतापर्यंत.
पेट्रोलमध्ये, very good, खूपच छान सर, जबरदस्त. काय म्हणजे काय प्रूफ आहे सर तुमच्याकडे?
मीटर क्लिअर आहे, शोरूम हिस्ट्री पण आहे आपल्याकडे.
अच्छा,
शोरूम हिस्ट्री अवेलेबल आहे आपल्याकडे. आपण ही फक्त आणि फक्त देतो 1,99,000.
जबरदस्त. 1,99,000.
1,99,000.
चला, 2013ची गाडी देतोय 1,99,000. तुम्ही आला तर थोडंसं मान सन्मान होऊन जाईल याच्यामध्ये.
हो, होईल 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 होईल.
जबरदस्त आहे, चांगली डील आहे, तुम्ही नक्की ग्रॅब करू. तुमचं बजेट 1 लाख नाहीये, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाहीये.
मित्रांनो शकता.
90,000 पण नाही आहे सर बजेट, तर फक्त 85,000त आपण गाडी देतोय. सर, काय डिटेल आहेत?
हुंडाई गेट्स आहे, पेट्रोल मशीन, 2009चं मॉडेल आहे.
अच्छा, ओके,
हो, हे फक्त आपण 85,000 रुपयामध्ये देऊया.
फक्त 85,000 देणार.
फक्त 85,000 रुपयामध्ये.
गाडीमध्ये काही प्रॉब्लेम इश्यू?
काही नाही, मशीनचं काय वाटलं तर एक महिन्याची आपली गॅरंटी असते.
धन्यवाद. गाडी फक्त घ्यायची, चालवायचे.
बस, फक्त पेट्रोल भरायचं, तेवढा खर्च तुम्हाला करायचा आहे. <laughs>
बरोबर. 85,000 देतोय, 2009ची गाडी, हुंडाई गेट्स. आणि पासिंगचं काय फंड आहे सर?
हा, पासिंगचा पण प्रोसेस करून देऊ आपण त्यांना. हो, करून देऊया.
करून देणार तुम्ही? Very good. आता आहे वॅगनार, 8ची गाडी,
ही आहे 2008ची गाडी आहे, पेट्रोल वॅगनर, मॅकविल, चारी टायर नवीन आहेत, शिवाय ब्लॅक कलरमध्ये.
जबरदस्त गाडी आहे सर. आणि गाडी 8ची आहे पण जबरदस्त कंडिशन चांगली आहे, म्हणजे
हो, आणि 2029 पर्यंत पासिंग केलेले पेपर आहेत आपल्याकडे, क्लिअर, काही टेन्शन नाही.
काही टेन्शन नाही.
2029 पर्यंत फक्त पेट्रोल भरायचं त्यांना. ही गाडी आपण फक्त आणि फक्त 1,40,000 मध्ये देऊ त्यांना,
Very good sir. चला, फक्त 1,40,000 देतोय वॅगनार, 2008ची गाडी, 29 पर्यंत पासिंग केली आहे.
पासिंग केलेले.
चला, आता आहे एक जबरदस्त गुड लुकिंग गाडी, क्विड क्लॅम्बर.
क्विड कॅमल गाडी 2020ची गाडी, 2020ची गाडी, पेट्रोल प्लस CNG, शिवाय ऑटोमॅटिक,
हां, 20ची गाडी. अच्छा, CNG लावलाय. अच्छा, CNG पण आहे आणि ऑटोमॅटिक पण आहे.
ऑटोमॅटिक पण आहे.
व्हेरी गुड,
आणि गाडीचं रनिंग आहे फक्त 55,000 किलोमीटर.
चांगलं कॉम्बिनेशन आहे.
हो, आपण ही देतोय, पण 3,55,000 पर्यंत देऊया.
येत आहे मग. चला, फक्त 3,55,000त घेऊन जावा. क्विड ऑटोमॅटिक पण आहे आणि प्लस CNG पण लावलेला आहे.
CNG पण आहे आणि ऑथोराईज CNG आहे, रजिस्टर आहे, स्मार्ट कार्डला रजिस्टर आहे.
हां, रजिस्टर्ड आहे. चला, जबरदस्त. आणि कार्डवर पण रजिस्टर असणार आहे CNG. तर कोणाला गाडी पाहिजे छोटी गाडी ऑटोमॅटिकमध्ये प्लस CNG मध्ये, तर क्विड घेऊन जावा. आपल्याकडे अजून एक होंडा झॅज आहे सर. दीपक सर, काय माहिती आहे?
जॅज आहे 2017चं.
17ची. ओके.
हो, 2017ची डिझेलमध्ये आपल्याकडे, डिझेल मॅन्युअल, डिझेल मॅन्युअल गाडी आहे.
अच्छा, डिझेल मॅन्युअल आहे. ओके.
रनिंग पण खूप कमी आहे, 90-95च्या आसपास रनिंग आहे फक्त.
हां हां हां
मस्त आहे गाडी. आपल्याला 4.80 पर्यंत द्यायची होती.
चला, डिझेल गाडी देतोय 4,80,000. होंडा झॅज आहे, 2017ची गाडी आहे.
2017ची,
व्हेरी गुड. आणि गाडीला मायलेज पण जबरदस्त आहे,
20-22चा मायलेज देते कमीत कमी.
खूपच छान. आणि होंडा झॅज डिझेलमध्ये मिळत नाही सर, पण आपल्याकडे आहे, लक्षात ठेवा.
हो,
आता आहे सर्वांची लाडकी आणि यंग इंडियाची गाडी, आपली पोलो.
पोलो,
काय माहिती आहे?
पोलो डिझेलमध्ये 2011चं मॉडेल आहे.
अच्छा,
हो, आपल्याला फार फार ते 2.60 पर्यंत देऊन जाईल, 2060 मध्ये पण
2,60,000. एक थोडासा मान सन्मान 2.5 लाख करून टाका सर.
चालेल, त्या तुमच्या एका शब्दासाठी होऊन जाईल ते पण.
चला, 2.5 लाखात पोलो देतोय, डिझेलमध्ये गाडी आहे, 2011ची गाडी आहे आणि गाडीचा स्टॉक कलर आहे रेड कलर आणि या कलरमध्ये गाडी छान दिसते.
2011ची. हो, आणि चारही व्हील नवीन आहेत, किमान आत्ताच टाकून फक्त 10,000 किलोमीटर गाडी चाललेली आहे.
अच्छा, म्हणजे व्हील सुद्धा गाडीचे नवीन आहेत, गाडीचा कलर सुद्धा जबरदस्त आहे.
हो,
आता पुढे आपली गाडी आहे स्कोडाची हॅचबॅक गाडी फॅबिया.
स्कोडा फाबिया 2012ची सिंगल ओनर, 2012ची सिंगल ओनर मॅन्युअलमध्ये.
हां, काय माहिती आहे सर? ओके. अच्छा, मॅन्युअलमध्ये, पेट्रोल मॅन्युअलमध्ये, Petrol machine.
हा, पेट्रोल मशीन आहे. हो, आणि फक्त 52,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे.
ओके. अच्छा, फक्त 52 चालले.
हो, 2012ची गाडी.
2012ची गाडी आहे. खूपच छान.
ते जेन्युअन माणसाची गाडी होती, ते वकील होते, त्यांची गाडी ही.
हां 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 आणि फर्स्ट ओनर गाडी, 12पासून फर्स्ट ओनर आहे, म्हणजे जबरदस्त कंडिशनमध्ये.
First owner, first owner. हो, आहे त्या कंडिशनला द्यायची आपल्याला ही.
कितीला देणार सर मग?
ही पण देऊ. आता तुम्ही ह्याची किंमत केली म्हणून तुम्हाला ही पण अडीचमध्ये देऊ. चला.
चला, ही पण गाडी घेऊन जावा फक्त 2.5 लाखात. स्कोडाची गाडी देतोय, मजबूत गाडी आहे सर.
हो, मजबूत एकदम.
2012ची
दोन एअर बॅग वगैरे आहेत, मस्त आहे गाडी.
मस्त गाडी आहे, म्हणजे चला काही टेन्शन नाही आहे. कोणाचं रनिंग वगैरे जास्त असेल तर CNG पण लावू शकतो आपण.
CNG पण लावू शकतो आपण.
चला, 2012ची स्कोडा घेऊन जावा 2.5 लाखात. चला, एक व्हाईट कलर होंडा जॅज दाखवली, आता दुसरी होंडा जॅज सर.
मरून कलरमध्ये हुंडाई जाज, ते 2015चं पेट्रोल मशीन ॲटोमॅटिक.
हां, 15ची ऑटोमॅटिक गाडी आहे, CVT मध्ये.
हो, गाडीचं रनिंग फक्त 62,000 किलोमीटर आहे, सिंगल ओनर.
खूपच छान सर. सिंगल ओनर गाडी आहे, व्हेरी गुड.
हो, ॲटोमॅटिक गाडी. आपण ही देऊ 4.60 पर्यंत फायनल करून देऊ आपण.
चला, 4,60,000 देतोय होंडा जॅज ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, 15ची गाडी असणार आहे आणि हा सिंगल ओनर आहे महत्वाचं म्हणजे, खूपच छान सर.
ॲटोमॅटिकमध्ये सिंगल ओनर. हो.
आता आहे महिंद्राची मोरेझो सर.
महाराज महिंद्रा मराझो 2018ची गाडी, फक्त 70,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे.
हां हां, फक्त 70 चालले.
हा, बकेट सीट, चारी टायर नवीन आत्ताच.
ओके, खूपच छान.
हो, ही आपल्याला द्यायची 8.70 पर्यंत सोडू अशा अपेक्षा आहे आपली.
8.70 पर्यंत.
हो,
चला, 8,70,000त महिंद्रा मोरेझो गाडी आहे, डिझेलमध्ये गाडी असणार.
डिझेलमध्ये गाडी,
व्हेरी गुड. व्हाईट कलर गाडी आहे, म्हणजे डिमांडेड कलर आहे सर व्हाईट कलरमध्ये.
डिमांडेड कलर आहे, मार्केटमध्ये जास्त चालती आणि बकेट सीट म्हणजे लोक आवडीने घेतात.
बरोबर, कॅप्टन सीट्स आहेत, बरोबर, म्हणजे कम्फर्टेबल गाडी आहे.
हो, कम्फर्टेबल असतं.
चला, मोरेझो बघितली. स्कोडा रॅपिड सर, लक्झरी गाडी.
लक्झरी गाडी, स्कॉडा रॅपिड ॲटोमॅटिक पेट्रोलमध्ये 2013चं मशीन.
अच्छा, 13ची गाडी.
हो, आपण ही देऊ 3,10,000पर्यंत.
ओके, चला, 3,10,000 स्कोडा रॅपिड ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर गाडी असणार.
हा, ॲटोमॅटिकमध्ये सिंगल ओनर गाडी,
व्हेरी गुड. आणि गाडी किती चालली सर अंदाजाने?
55-58 हजार किलोमीटरच्या आसपास आहे.
चला, 58,000 चालली आहे.
हो,
आता आहे सर्वांची लाडकी गाडी स्विफ्ट डिझायर नवीन शेपमध्ये.
स्विफ्ट डिझायर. हो, नवीन लुक, 2018चं मॉडेल, पेट्रोल ॲटोमॅटिक.
काय बोलाल सर? ओके, अशी पण ऑटोमॅटिक आहे, म्हणजे ऑटोमॅटिक गाडी भरपूर ठेवल्या त्या.
हा, पेट्रोल ऑटोमॅटिक, भरपूर भरपूर पेट्रोल ऑटोमॅटिक आता त्या गाड्या.
हां हां हां, ओके,
ही आपण देऊया 5.60 पर्यंत करून देऊया आपण. हो, लोन अवेलेबल आहे आपल्याकडे, लोनची पण प्रोसेस होते.
5,60,000. ओके, चला, लोनची काय प्रोसिजर आहे सर?
काय जनरली आता आपला असेल इन्कम सोर्स काय आहे, सॅलरीड असतील किंवा बिझनेसमॅन असतील, त्या लेवलचं फक्त डॉक्युमेंट्स घेऊन आपण करून जातो. इव्हन 2 दिवसामध्ये लोन प्रोसेस कंप्लीट होऊन जाते.
चला, धन्यवाद. 18ची गाडी आहे, ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे, घेऊन जाऊ फक्त 5,60,000त.
18ची गाडी ॲटोमॅटिकमध्ये
गाडीवर लोन सुद्धा अवेलेबल आहे, 60,000 भरून 5 लाख लोन करू शकतो.
आरामात होऊन जाईल,
धन्यवाद. आता आहे आपल्याकडे शेवरलेटची क्रूज, ही पण खूप गाडी मिळत नाही मार्केटमध्ये सर.
मिळत नाही मार्केटला.
बरोबर,
आणि LT automatic आहे, LTZ model आहे, टॉप मॉडेल येते, तेव्हाचं टॉप मॉडेल होतं सनरूफसह.
टॉप एंड व्हॅरियंट आहे, automatic plus sunroof. Very good.
या गाडीची आत्तापर्यंत रनिंग फार तर 70,000 किलोमीटर फक्त रनिंग झालेली आहे.
पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये.
नाही, डिझेल ऑटोमॅटिक आहे, डिझेल ऑटोमॅटिक.
अच्छा, डिझेल गाडी आहे, डिझेल रॉकेट आहे म्हणजे.
हो, आपण ही करतोय 4,10,000पर्यंत,
अच्छा, मॉडेल कोणते? 4,10,000. त्यांनी कोणतं मॉडेल आहे? 2000.
2014.
चला, 14ची गाडी आहे, डिझेल ऑटोमॅटिक प्लस सनरूफ आहे गाडीमध्ये.
हो, सनरूफ सगळं.
क्रूज गाडी आहे, एक पॉवरफुल रॉकेट मशीन बोलतो आपण हिला, म्हणजे डिझेलचं तुम्हाला मायलेज सुद्धा चांगलं भेटेल आणि व्हेरी गुड.
हो, चांग 20-22चा मायलेज देते कमीत कमी ही गाडी.
सगळं काही फीचर्स तुम्हाला मिळून जातात, जसं इलेक्ट्रिकल ॲडजस्टमेंट सीट्स वगैरे सर्व काही भेटेल.
सगळं ॲडजस्टमेंट.
चला दीपक पाटील सर, आपण एक जबरदस्त गाडी आणलेली आहे व्हाईट कलरमध्ये, फॉक्स वॅगनची जेटा, जर्मन गाडी,
जटा 2015चं मॉडेल, सिंगल ओनरमध्ये.
15ची गाडी,
हो, 2015ची सिंगल ओनर, फक्त 85,000 किलोमीटर चाललेली गाडी.
पेट्रोल, ओके, पेट्रोल मॅन, जबरदस्त.
पेट्रोलमध्ये, पेट्रोल मॅन्युअल.
अच्छा,
आपण ही करतोय फक्त 5,25,000मध्ये करून देतोय.
चला फक्त 5.25 लाखात देतोय, जर्मन गाडी देतोय आपण 15ची फॉक्स वॅगन जेटा, एक प्रीमियम गाडी आहे सर. ह्याचे पण कम्फर्टेबल गाडी आहे, काही इश्यू नाही आहे आणि मजबूत गाडी आहे मित्रांनो.
कम्फर्टेबल गाडी, काही काही विषय नाही.
कोणाला हवी असेल तर लगेच या आणि सरांना कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. चला सर, वरना आणली आहे तुम्ही आता व्हाईट कलरमध्ये, काय माहिती असेल, काय खासियत आहे?
Verna diesel automatic 1.6 machine, डिझेलमध्ये ऑटोमॅटिक, 2012चं मॉडेल आहे.
diesel automatic आहे, व्हेरी गुड सर. हां,
गाडीचं रनिंग फक्त 90,000 किलोमीटर आहे आतापर्यंत, 90,000 किलोमीटर.
चला डिझेल गाडी चालली आहे फक्त 90, खूपच छान. कितीला देणार सर?
आपण ही देतो 3,70,000पर्यंत,
चला फक्त 3,70,000 डिझेल वरना देतोय, ती सुद्धा ऑटोमॅटिकमध्ये.
ऑटोमॅटिक मध्ये देतोय.
Very good. 12ची
आणि कोई एक जण येतात, तुमचं नाव घेतात, त्याच्यामध्ये पण नेगोशिएबल करूया आपण काहीतरी.
चला त्याच्यामध्ये पण कमी जास्त होऊन जाईल. तर आपल्या चॅनलचं नाव सांगा, माझं नाव सांगा, सर आहेत तुमचा मान सन्मान नक्की ठेवतील. होंडाची CRV आहे सर, पण माझं बजेट खूपच कमी आहे.
Petrol plus CNG, पेट्रोल प्लस CNG देतो तुम्हाला.
अच्छा CNG गाडी आहे, ओके.
होय, फक्त 2,40,000 रुपये.
चला फक्त 2,40,000 CNG गाडी देतोय, होंडा CRV गाडी.
CRV गाडीचं रनिंग फक्त 60,000 किलोमीटर आतापर्यंत.
चला फक्त 60,000 चालले आणि कोणाचं बजेट खूपच कमी असेल, CNG गाडी पाहिजे, मोठी गाडी पाहिजे, तरी गाडी नक्की तुम्ही कन्सिडर करा. चला दीपक सर, पुढे आपल्याकडे डस्टर आहे, कॉम्पॅक्ट SUV, नवीन शेपमध्ये, काय माहिती आहे?
नवीन शेपमध्ये 2016चं मॉडेल आहे, फक्त आणि फक्त 81,000 किलोमीटर चाललेली गाडी आतापर्यंत, 81,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि ऑटोमॅटिक डिझेल आहे.
अच्छा, 16ची गाडी फक्त 81 चालले. अच्छा, डिझेल ऑटोमॅटिक आहे, व्हेरी गुड सर.
हा, ऑटोमॅटिक डिझेलमध्ये देतो आपण.
आणि नवीन शेप आहे सर, प्रोजेक्टर हेडलाईट वगैरे सर्व काही आहे, म्हणजे टॉप एंड गाडी आहे.
नवीन शेप आहे, नवीन शेप. हो, टॉप एंड गाडी आहे आत्ताची.
हां,
ही द्यायची आपल्याला 6,70,000पर्यंत.
चला 6,70,000 देतोय, डिझेल ऑटोमॅटिक डस्टर आहे आपल्याकडे, कलर पण जबरदस्त आहे गाडीचा.
हो, ग्रे कलरमध्ये येते.
आता आहे एक जबरदस्त गाडी टोयोटाची Innova Crysta sir, खूप डिमांडमध्ये,
Innova Crysta, एकदम लेटेस्ट मधली 2019ची गाडी, 2019ची गाडी, automatic diesel.
19ची गाडी, Very good sir,
हो, गाडी एक नंबर मस्त आहे. बकेट सीट येतं त्याला.
बरोबर, कॅप्टन सीट्स आहेत.
हो, कॅप्टन सीट येतं त्याला.
किती चालले ही?
ही गाडी चालली 95,000 किलोमीटर फक्त.
ओके, फर्स्ट ओनर गाडी आहे. कितीला द्यायची आहे मग?
फर्स्ट ही आपल्याला द्यायची
बेस्ट प्राइस सांगा सर, जेणेकरून कस्टमर आले की घेऊनच जातील.
18,60,000मध्ये आपण ही गाडी देऊन टाकूया.
चला 18,60,000 देतोय, 2019ची इनोवा क्रेस्टा आहे गाडी.
60 19ची मॉडेल.
नवीन गाडी कितीची आहे सर?
ही नवीन गाडी येते किमान 34 लाखापर्यंत जाते.
34-35 लाखाची गाडी देतोय 18,60,000त, 19ची गाडी, टॉप एंड व्हेरियंट आहे.
टॉप एंड मॉडेल,
चला धन्यवाद सर. आता आहे फोर्ड एंडेवर ब्लॅक कलरमध्ये, खूपच छान.
ब्लॅक कलरमध्ये.
जबरदस्त गाड्या आणल्यात म्हणजे.
हो, ही गाडी आहे 2011ची गाडी. हो, 2011ची गाडी अशी ठेवली त्या कस्टमरनी.
11ची गाडी. 11ची गाडी वाटत नाही सर. खूपच छान.
हो, आणि याचं रनिंग आहे फक्त 60,000 किलोमीटर आत्तापर्यंत 60,000 चाललेली आहे.
फक्त 60,000 चालले. Very good.
आणि ह्या आपण देतो 4,10,000मध्ये फक्त तुमच्यासाठी.
4,10,000 आहे ना फक्त, एवढी मोठी गाडी.
4,10,000मध्ये फक्त गाडी.
आणि ही डिझेल Manual transmission.
डिझेल आहे. हो, मॅन्युअल ट्रान्समिशन.
चला, डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी देतोय आपण फक्त 4,10,000त, 2011ची गाडी, फर्स्ट ओनर गाडी असणार आहे.
11ची गाडी, फर्स्ट ओनर गाडी.
अच्छा, 11ची असून पण फर्स्ट ओनर आहे.
आपण काय केलं त्यांनी, ते कंपनीचे होते, कंपनीमध्येच यूज होता त्यांचा, ते कंपनीमधनं फक्त त्या व्यक्तींनी ट्रान्सफर करून घेतली, बाकी चाललीच नाही गाडी.
ओके. जबरदस्त जबरदस्त. गाडीचा नंबर पण चांगला आहे, 1513.
हो, चांगलं आहे,
तर आहे गाडी, कोणाला हवी असेल तर लगेच सरांना फोन करा, नाहीतर गाडी राहणार नाही, विकून जाईल.
विकून जाईल. अशा चांगल्या गाड्या उभ्या राहत नाहीत कधी.
उभा राहत नाही. कोणाला स्टेटस सिम्बॉल गाडी आहे सर, गाडी घेतली तर म्हणजे <laughs> आमदार बनल्यासारखं वाटेल म्हणजे.
हो हो. <laughs> चला, आली दुसरी छोटी आमदार आली आता.
चला, आता आहे XUV. बरोबर बरोबर. काय माहिती आहे माहिती?
ही गाडी आहे 2013ची गाडी.
अच्छा, 13ची गाडी.
हो, गाडीचं रनिंग 90,000 किलोमीटरच्या आसपास आहे.
ओके.
हा, आणि ही गाडी आपण देतो फक्त आणि फक्त 4,40,000मध्ये.
ही पण देणार 4,40,000.
4,40,000मध्ये ही गाडी देणार आहे आपण.
13ची गाडी आहे, लक्षात ठेवा. हे कोणतं मॉडेल आहे?
हा, WV X, हा, XUV 500.
W 6 आहे. XUV 500 गाडी आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे.
हा, 4,40,000त.
4,40,000, 4,10,000.
4.10ला आपण ही देऊया. चला, तुमचं नाव घेऊन आले 4.40 मध्ये, हे पण काय करू आपण त्याच्यामध्ये पण.
चला, त्याच्यामध्ये पण मान सन्मान होऊन जाईल.
हो,
तर मित्रांनो, हा सर्व स्टॉक तुम्हाला मिळतो Kuber Cars Pune या ठिकाणी. इकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. सर दीपक सर, आता व्हिडिओ संपत आला, एक दोन शब्द ऑडियन्ससाठी काय बोलाल सर?
नक्कीच आपल्याकडे सर्व प्रकारच्या व्हरायटी अवेलेबल आहेत.
बरोबर,
तुम्हाला लोन सुविधा उपलब्ध करून दिली जाते.
एक्झॅक्टली.
त्याच्यानंतर सर्व्हिसमध्ये काय अडचण वाटली तर आपल्याकडे ट्रेन मेकॅनिक आहे, त्यांच्याकडनं तुम्हाला सल्लाही मिळाला जाईल त्यांचा. हो हो, आणि या स्वागत आहे तुमचं नक्कीच.
धन्यवाद, धन्यवाद सर. बरोबर.
हा, किंमतमध्ये मान सन्मान थोडंफार निगोशिएबल इकडे तिकडे कमी जास्त करून देऊया आपण.
किमती काय असं थोडा मान सन्मान करा. बरोबर बरोबर.
एखादी वस्तू चांगलीच आवडली, बजेट जरी नसेल तर बजेटमध्ये पण बसवून देऊया आपण.
धन्यवाद, धन्यवाद सर. तर हीच खासियत आहे कुबेर कार्सची. तर म्हणून आज आपण मुंबई ते पुणे ट्रॅव्हल करून इथे शूट करतोय. किमती सांगितलेल्या आहेत, गाड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. कोणती गाडी आवडली तर लगेच फोन करा आणि आपली गाडी टोकन अमाऊंट देऊन बुक करायला विसरू नका. तर मग आपण भेटूया सर पुढच्या व्हिडिओमध्ये.
नक्की नक्की नक्की.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.